Welcome back to Marathi Car Auto. माझं नाव अभित कलाडे, तुम्ही पाहतात यूट्यूब चॅनल मराठी कार ऑटो. तर आज मी पुन्हा एकदा ठाण्यामध्ये व्हिजिट केलेला आहे. इथे चांगल्या प्रकारचा स्टॉक्स अवेलेबल असतो. मी स्टॉक्स पूर्णपणे पाहिलेला आहे, त्यामुळे मी इथे आज व्हिडिओ बनवणार आहे. आणि हा स्टॉक्स फॅमिली कारसाठी तसेच सिडान कार सगळ्या ऑल ऑल ओव्हर्स, म्हणजे ज्यांना चांगल्या प्रकारचे इर्टिगा घ्यायचे आहेत, दोन दोन इर्टिगा असणार आहेत, स्विफ्ट डिझायर वगैरे सगळ्या प्रकारच्या गाड्या इथे अवेलेबल असतात. इथे मी व्हिजिट केला आहे ते इथे नॅशनल मोटर्सला. तुम्ही येऊन इथे व्हिजिट करू शकता, पाहू शकता कोणकोणता स्टॉक्स अवेलेबल आहे. तर आज त्यांचे सर म्हणजे जे का एम्प्लॉय आहेत ते आपल्याबरोबर अवेलेबल आहेत. त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहेत, कोणकोणता स्टॉक्स अवेलेबल असतो, काय प्राइस असते, काय डिस्काउंट वगैरे सर्व काय पाहायला मिळून जाणार आहे. तर सर, प्रथम तुमचं नाव सांगा.
अमित कर्नल कदम.
अमित sir, okay. तर आपल्याकडे नॅशनल मोटर्स हा हे कधीपासून आपल्याकडे ठाण्यामध्ये अवेलेबल?
आपल्याकडे हे 2003 पासून इकडे अवेलेबल आहे. आपलं 2003ला आपलं स्टार्टअप झालं इकडे पूर्ण.
हां,
2003 पासून ते आपल्याकडे पूर्ण अजूनपर्यंत हेच आहे असं.
चालेल. आणि आपल्याकडे कोणकोणता स्टॉक्स अवेलेबल वगैरे असतो?
आपल्याकडे 40 गाड्यांचा स्टॉक अवेलेबल आहेत. आपल्याकडे डिझायर आहे, WagonR Stingray, Ertiga petrol CNG, Innova आहेत आपल्याकडे. डिझेल, पेट्रोल, CNG आपल्याकडे सगळ्या गाड्या प्रकारच्या अवेलेबल आहेत.
अवेलेबल असतात.
ओके.
आणि तसेच ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, तर आपल्याकडे लोन फॅसिलिटीज वगैरे?
लोन फॅसिलिटी पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. 90% आपल्याकडे आहे. डिपेंड आपल्याकडे तुमच्या पेपरवरती डिपेंड आहेत की तुमचे पेपर कसे आहेत, त्या याच्यावरती आपण सिव्हिलवरून चेक करून आपण सगळं 90% आपण लोन मारून देतो याच्यावरती.
ओके. आणि जर का लोन प्रोसेस जर का झाली तर कस्टमरला किती दिवसात गाडी इन हँड पाहायला मिळेल?
कस्टमरला कसं 4 ते 5 दिवस लागतात आपल्याकडे. म्हणजे कसं लोनवर आपल्याला घ्यायचे असेल तर आपल्या 4-5 दिवस आपल्या ते प्रोसिजरमध्ये लागतात. जर तुम्हाला कॅशमध्ये जर घ्यायचे असेल तर आम्ही वन डेच पेमेंट पण सगळं कॅश देऊन आम्ही वन डे पेमेंट पण डिलिव्हरी देऊन टाकतो पूर्ण गाड्या कारची.
ओके, ठीक आहे सर. तर ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, तर आपल्याकडे म्हणजे नॅशनल मोटरचा तुम्ही येऊन इथे व्हिजिट करू शकता. आता सरांची एकदा पुन्हा एकदा एक ॲड्रेस एकदा विचारून घेऊया, जेणेकरून कस्टमरला जर का यायचं असेल, तुम्हाला जर का व्हिजिट करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व काही स्क्रीनवरती पाहायला मिळून जाते. तर सरांशी विचारू आपण इथे येण्यासाठी ॲड्रेस काय असणार आहे शॉर्टकटमध्ये? तर सर, आपल्याकडे यायचं असेल इथे नॅशनल मोटर्समध्ये जर का कोणाला कस्टमरला, तर एक्झॅक्टली ॲड्रेस वगैरे काय असेल?
कसं आता बघायला गेलं तर इथे नावाजलेलं नितीन कंपनी जंक्शन आहे. तिकडून आपल्याला फ्राय ब्रिगेडचं ऑफिस आहे. फ्राय ब्रिगेडच्या साईडला बघायला गेलं तर पहिला शोरूम आपल्या इकडे पूर्ण असं इथूनच स्टार्टिंग शोरूमची स्टार्टिंग होते आपल्या नॅशनल मोटर्सपासून. आणि स्टेशनपासून यायचं असेल तर आपल्याला ऑटो भेटते. Auto direct Nitin company junction सांगितलं ना, ते आपल्या नितीन कंपनी जंक्शनच्या इथे उतरून आपल्याला वॉकिंग काहीतरी काही सेकंदावरच आहे आपल्या पूर्ण इथून. म्हणजे नितीन कंपनी इथं 15 रुपये रिक्षा ऑटोवाले घेतात पूर्ण. आणि तिकडून आपल्याला इकडून जवळच आहे असं.
ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, हा ॲड्रेस वगैरे सर्व काय मी मेन्शन करून देईल आणि स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळून जाईल. तर आपल्याकडे आता फर्स्ट सेकंड हँड कार कोणती लो प्राईसमध्ये पाहायला मिळून जाते, पूर्णपणे डिटेल्स घेऊया. सो तर ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, आपल्याकडे कमी स्टॉक्स सुद्धा अवेलेबल पाहायला मिळतो. सर, आपल्याकडे जेन इस्टिलो पाहायला मिळून जाते, हिची काय प्राइस वगैरे असणार, काय ऑफर वगैरे असणार आहे?
झेन एस्टिलो आहे, 2011ची सिंगल ओनर पेट्रोल आहे, 85,000 जेन्युइन चाललेली आहे, नॉन ॲक्सिडंट आहे आपल्याकडे. ही गाडी आपल्याकडे आहे 185ला निगोशिएबल आहे ही गाडी.
185 निगोशिएबल प्राइस.
निगोशिएबल आहे.
यामध्ये लोन प्रोसेस वगैरे होईल का?
याच्यामध्ये लोन प्रोसिजर पण होईल. याच्यामध्ये 50-60% आपण याच्यामध्ये लोन मारून देऊ.
वगैरे देऊ शकतो.
मारून देऊ.
तर यामध्ये एक कस्टमर इनबिल्ड काय काय केलंय, म्युझिक सिस्टीम म्हणा, टायर
आता कस्टमरने याच्यामध्ये म्युझिक सिस्टम आहे पूर्ण, चारी पण पॉवर विंडो आहे तिला, मॅगव्हील, व्हील कॅप बिल कॅप सगळं आहे याच्यामध्ये.
सगळे
असं आहे.
आणि टायर कंडिशन
टायर कंडिशन जवळजवळ 70% टायर कंडिशन आहे पूर्ण असं.
70%. तर जेन इस्टिलो ही पाहायला मिळून जाते. कधीचं मॉडेल असणार आहे?
हे 2011चं single owner model.
11चं model, Single owner. तर ज्याप्रमाणे तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ही जेन इस्टिलो 2011चं मॉडेल पाहायला मिळून जातं आणि हिची प्राइस फक्त आणि फक्त 1,85,000 निगोशिएबल.
1,85,000 निगोशिएबल.
म्हणजे 1,85,000मध्ये जर का कोणाला जेन इस्टिलो घ्यायची असेल 2011ची, तर तुम्ही येऊन इथे नॅशनल मोटर्सला येऊन व्हिजिट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर आपल्या स्क्रीनवरती पाहायला मिळून जात असतील. आपल्याकडे अजून एक वॅगनर पाहायला मिळून जाते, petrol plus CNG, company fitted असणार आहे का sir?
Company fitted.
Okay, company fitted. तर आता हिची ऑफर काय असणार आहे, काय प्राइस वगैरे आपल्याला पाहायला मिळून जाते? सर, ही काय असणार आहे ऑफर वगैरे?
ही 2013ची सेकंड ओनर पेट्रोल CNG आहे. त्याचा सर्व्हिस रेकॉर्ड 85 पर्यंत कंपनी सर्व्हिस रेकॉर्ड आहे पूर्ण. ही MH 14 मध्ये गाडी आहे ही. हिची प्राइस आहे आपल्याकडे 285 निगोशिएबल आहे हिची प्राइस.
285 negotiable.
हा, 285 निगोशिएबल. 2013ची second owner company fitted CNG.
Okay
याच्यात आतमध्ये बघायला गेलं तर साऊंड सिस्टीम आपण लावलेलं आहे इकडे, फ्रंट पॉवर विंडो आहेत आणि पूर्ण सर्व्हिस हे करून ठेवले आपण, सर्व्हिस रेकॉर्ड करून ठेवले आपण.
ओके, सर्व्हिसमध्ये आहे. तर 2013ची जर का वॅगनर जर का कोणाला घ्यायची असेल, तुम्ही इथे येऊन व्हिजिट करू शकता, पाहू शकता. आत्तापर्यंत जर का व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
कोणाला स्विफ्ट डिझायर प्युअर पेट्रोल वेरियंटमध्ये जर का कोणाला पाहिजे असेल तर नॅशनल मोटर्सला तुम्ही व्हिजिट करू शकता. आता आपण पाहूया हिचे डिटेल्स काय असणार, काय ऑफर वगैरे असणार, काय प्राइस वगैरे त्याला पाहायला मिळून जाते. सर, हिची ऑफर वगैरे प्राइस?
ही 2016ची स्विफ्ट डिझायर VX petrol, pure petrol आहे. याची प्राइस आहे आपल्याकडे 575 प्राइस आहे, निगोशिएबल आहे.
निगोशिएबल असणार.
हां, प्युअर पेट्रोल आहे.
यामध्ये
हिच्यामध्ये तुम्हाला लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे तिचे. इथे आपण जवळजवळ 60-70% आपण याच्यावरती लोन मारून देऊया सर पूर्ण.
कस्टमर यामध्ये इनबिल्ड वगैरे म्युझिक?
हिच्यामध्ये तुम्हाला कंपनी फिटेड साऊंड सिस्टीम आहे पूर्ण, चारी पण पॉवर विंडो आहेत पूर्ण, लेदर सीट कवर आतमध्ये आपण सगळे लावलेले आहेत त्याच्यामध्ये आणि प्रॉपर एकदम सर्व्हिस मेंटेन आपण करून ठेवलेली गाडी आहे आणि हिच्या पूर्ण कंपनी सर्व्हिस रेकॉर्ड आहे शोरूममध्ये पूर्ण. हो.
तर ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, स्विफ्ट डिझायर जर का पेट्रोल वेरियंटमध्ये जर का कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. तर सर, आपल्याकडे अजून एक स्विफ्ट डिझायर पाहायला मिळून जाते. हिचे काय डिटेल्स वगैरे असणार, काय ऑफर वगैरे?
2008चे सिंगल ओनर आहे, डिझेल आहे, VD आहे. ही 1 लाख प्लस चाललेली आहे, पण गाडी इंजिन मजबूत आहे. जुना मॉडेल आहे, ग्रीन टॅक्स पास केलेलं आहे, 5 वर्ष ग्रीन टॅक्स पासिंग आहे पूर्ण याच्यावर लोन होणार नाही, पण ही कॅशमध्ये तुम्हाला आहे. आपल्याकडे याची किंमत आहे 2,30,000 रुपये, निगोशिएबल आहे ती पूर्ण.
निगोशिएबल.
हो.
कितीचे मॉडेल असणार आहे?
हे 2008ची सिंगल ओनर डिझेल आहे, VD आहे मॉडेल.
सिंगल डिझेल व्हिडिओ.
याच्यामध्ये तुम्हाला चारी पण पॉवर विंडो आहेत, स्क्रीन आपल्याकडे साऊंड सिस्टीम आहे आतमध्ये, तो पण कंपनी फिटेड साऊंड सिस्टीम आहे याच्यामध्ये लावलेला आहे.
ओके, आणि टायर किती पर्सेंट आहेत
टायर जवळजवळ इथे आपण जवळ कस्टमरने लेटेस्ट टाकले होते, जवळजवळ 75% आहे त्याच्यामध्ये Tyre.
यामध्ये? Okay, ज्याप्रमाणे जर का कोणाला स्विफ्ट डिझायर जर का डिझेल वेरियंटमध्ये जर का कोणाला घ्यायची असेल तर नॅशनल मोटर्सला तुम्ही व्हिजिट करू शकता. पाहू शकता कोणकोणत्या सेगमेंटच्या गाड्या अवेलेबल असतात आणि अजून स्टॉक्स अवेलेबल असताना दोन इर्टिगा, सियाज वगैरे, वॅगनार, आणखी स्टिंगरे वगैरे सर्व प्रकारच्या गाड्या अजून अवेलेबल आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपल्याकडे अजून एक स्टिंगरे पाहायला मिळून जाते, 2017चा मॉडेल असणार आहे आणि काय ऑफर वगैरे असणार, काय प्राईस आपल्याला पाहायला मिळून जाते. सर, आपल्याकडे स्टिंगरे पाहायला मिळून जाते, ही जी डिटेल्स वगैरे?
ही वॅगनर स्टिंगरे ऑटोमॅटिक पेट्रोल आहे, 2017ची आहे, 64,000 चाललेली आहे.
ऑटोमॅटिक पेट्रोल
हिच्या आतमध्ये सगळं आपण लेदर सीट कवर आहे, कंपनी फिटेड टेप आहे, साऊंड सिस्टीम पूर्ण इनबिल्ट आहे ह्याच्यामध्ये कंपनीचं. पॉवर चारी पण पॉवर विंडो आहे, तिला मॅगव्हील आहेत पूर्ण. तिच्यामध्ये आपण ठेवले 4.25 लाख रुपये, निगोशिएबल.
निगोशिएबल.
हा, हिच्यामध्ये आपण 60-70% लोन मारून देणार याच्यावर.
ओके, ही प्युअर पेट्रोलमध्ये?
प्युअर पेट्रोल आहे पूर्ण आणि ऑटोमॅटिक गाडी आहे.
ऑटोमॅटिक AMT variant.
हा, AMT.
आणि ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं तर स्टिंगरे जर का AMT variant म्हणजे ऑटोमॅटिक वेरियंटमध्ये जर का तुम्हाला घ्यायची असेल तर नॅशनल मोटर्सला येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. मी तुम्हाला पुन्हा एकदा निगोशिएबल प्राईसमध्ये सांगून देतो, 4.25 लाखामध्ये. यामध्ये लोन प्रोसेस वगैरे सर्व काही तुम्हाला पाहायला मिळून जाईल.
आपल्याकडे लेटेस्ट व्हेरियंटमध्ये पेट्रोल प्लस CNGमध्ये जर का कोणाला वॅगनर घ्यायची असेल तर तुम्ही येऊन इथे व्हिजिट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व काही स्क्रीनवरती पाहायला मिळून जातील. आता आपण पाहूया याची डिटेल्स वगैरे काय असणार आहेत, काय ऑफर वगैरे नॅशनल मोटर्सला पाहायला मिळून जाते. सर, आता आपल्याकडे वॅगनर लेटेस्ट मॉडेलमध्ये आहे पेट्रोल प्लस CNGमध्ये, तर हिची ऑफर वगैरे काय ठेवलेली?
ही 2021ची एलेक्सा ऑप्शनल पेट्रोल CNG आहे. ही हार्डली 23,000 किलोमीटर चाललेली आहे, कंपनी सर्व्हिस रेकॉर्ड. हिच्यामध्ये 90,000 रुपयाचे एसेसरीज लावलेले कस्टमरने. त्याच्यामध्ये आतमध्ये स्क्रीन टच स्टेप आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे, 35,000 रुपयाचा उपर सिस्टीम आहे आतमध्ये पूर्ण. ही गाडी आपल्याकडे ठेवले 6.5 लाख रुपये, निगोशिएबल आहे.
निगोशिएबल.
याच्यावरती आपण जर कस्टमरचा सिबिल चांगला असेल तर याच्यामध्ये 90% आपण लोन मारून देऊ याच्यामध्ये.
लोन मार. ओके. ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं तर आपला जर का तुम्हाला नॅशनल मोटर्सला यायचं असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे स्क्रीनवरती पाहायला मिळून जात असेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲड्रेस वगैरे मेन्शन केलेला आहे. जर का कोणाला लेटेस्ट मॉडेलमध्ये जर का वॅगनर घ्यायची असेल तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. तर आता आपल्याकडे तीन तीन वेर्ना पाहायला मिळून जातात, ते ते ती टॉप मॉडेलमध्ये. आता फर्स्ट वेर्ना काय प्राईस असणार आहे, काय ऑफर वगैरे असणार आहे, सरांशी विचारूया आता आपण. सर, आपल्याकडे फर्स्ट वेर्ना पाहायला मिळून जाते, हिची काय डिटेल्स वगैरे?
ही 2019 आहे. ही वर्ना आहे, टॉप एंड मॉडेल आहे. ही आपली सनरूफ आहे, ऑटोमॅटिक आहे, पुश बटन आहे याच्यामध्ये. नंतर पॉवर इलेक्ट्रिक मिरर आहेत पूर्ण, मॅगव्हील आहेत, कंपनी फिटेड पूर्ण आणि व्हाईट आणि बघायला गेलं तर व्हाईट कलर आहे. आणि ही चालली आहे 80,000 किलोमीटर पूर्ण सर्व्हिस रेकॉर्डमध्ये असं आहे. याची प्राईस आहे आपल्याकडे 11 लाख रुपये, निगोशिएबल आहे ही गाडी पूर्ण.
निगोशिएबल आणि ही
हो. हा, ही प्राइसिंग निगोशिएबल पण आहे. याच्यावरती 60-70% लोन पण होऊन जाईल पूर्ण.
लोन पण होऊन जाईल.
हो.
ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं तर ही आपल्याला वेर्ना पाहायला मिळून जाते 2019चं मॉडेल, टॉप एंड वेरियंटमध्ये, अलॉय व्हील्स आणि सनरूफवाली, सर्व काही फीचर्स यामध्ये लोडेड आहे. जर का तुम्हाला घ्यायची असेल तुम्ही नॅशनल मोटर्सला येऊन व्हिजिट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर आपल्या स्क्रीनवरती पाहायला मिळून जात असतील. आता आपण पाहूया आपल्याकडे सेकंड वेर्ना कुठली पाहायला मिळून जाते, काय ऑफर वगैरे असणार, काय प्राईस वगैरे पाहायला मिळून जाते. तर आपल्याकडे अजून एक सेकंड वेर्ना पाहायला मिळून जाते VIP नंबरमध्ये, तुम्ही येऊन इथे व्हिजिट करू शकता. ही जी ऑफर वगैरे काय असणार आणि प्राईस वगैरे आता आपण सरांशी विचारूया आपण. सर, आता ही जी ऑफर वगैरे आणि प्राईस वगैरे काय असणार?
ही 2018ची वेर्ना आहे. ही आपण बघितली ते पुश बटन आहे. ही कीलेस आहे, म्हणजे कीने आपण स्टार्ट मारू शकतो.
कीलेस आहे.
ही डिझेल ऑटोमॅटिक आहे. हिला पण सनरूफ आहे, स्क्रीन टच स्टेप आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे, लेदर सीट कव्हर आहे आणि हिला फक्त स्पोर्टी लुक बनवला, स्पोर्ट्स लुक बनवला. म्हणजे बघायला गेलं तर त्या मॅगव्हील होता, जो कंपनीचा लुक होता ना, तो त्यांनी काढून वेगळी मॅगव्हील लावली त्याच्यामध्ये स्पोर्ट्स लुकमध्ये इथे असं केलं.
ओके,
हिची प्राइस आहे आपण 10.75 आहे, निगोशिएबल आहे.
निगोशिएबल आहे.
हो, निगोशिएबल.
यामध्ये
याच्यामध्ये आपण जवळजवळ याच्यामध्ये 70-80% आपण लोन मारून देऊ याच्यावर.
लोन वगैरे पाहायला मिळून जाईल.
हो.
ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, जर का कोणाला वेर्ना स्पोर्टी लुकमध्ये जर का कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही येऊन इथे व्हिजिट करू शकता, पाहू शकता. आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा. अजून एक 2018ची वेर्ना पाहायला मिळून जाते. ही जे काय डिटेल्स वगैरे असणार सरांशी विचारूया. फक्त आणि फक्त यामध्ये कलर चेंजेस आहेत, बाकी फीचर्स वगैरे सेम असणार आहेत. ऑफर वगैरे विचारूया आणि काय डिफरंट वगैरे आपल्याला पाहायला मिळून जातो.
ही 2018चा मॉडेल आहे. सेम आहे जी आपण व्हाईट करायची बघितली, सेम आहे. ही 55,000 किलोमीटर चालते, ऑटोमॅटिक डिझेल आहे. हिला पण स्पोर्ट्स लुक दिलं आहे. हिची ग्रिल आहे ना, ग्रिल चेंज केली आहे हिच्यामध्ये. आणि प्लस बघायला गेलं तर बाकी सगळं वेल मेंटेन आहे. लेदर सीट कवर आहे, स्क्रीन टच आहे, रिव्हर्स कॅमेरा, ऑटोमॅटिक सनरूफ बिंदरूफ याच्या सगळ्या याच्यामध्ये. ही आपल्याकडे तीच आहे, त्याच प्राइसिंग सगळी 10.75 निगोशिएबल आहे याची पण.
निगोशिएबल प्राइस.
हो.
त्यामध्ये पण लोन प्रोसेस?
याच्यामध्ये पण 70-80% आपण लोन मारून देऊ याच्यामध्ये पूर्ण.
ओके. आणि ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, जो काय आतापर्यंत जो काही स्टॉक्स तुम्ही पाहिला यावरती डिस्काउंट सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे पाहायला मिळून जाणार आहे. तो पण तो कसा, जर का तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, व्हिडिओला आतापर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा रेफरन्स वगैरे दिला अभिजित कलाटे किंवा आपला मराठी कार ऑटो जर का तुम्ही नाव सांगितलं तर तुम्हाला चांगल्या प्रकारे डिस्काउंट सुद्धा तुम्हाला पाहायला मिळून जाणार आहे. सर, दोन दोन आर्टिका पाहायला मिळून जातात. ही फर्स्ट आर्टिका आहे आपली. हिची काय ऑफर वगैरे असेल, काय प्राइस वगैरे असेल?
ही अर्टिगा VX 2021चा मॉडेल आहे. 45,000 चाललेली आहे आणि आपली प्राइस आहे हिची 11 लाख रुपये निगोशिएबल आहे.
निगोशिएबल.
याच्यामध्ये आपण चारी पण नवीन टायर टाकलेले आहेत पूर्ण आणि पूर्ण कंपनी सर्व्हिस रेकॉर्डमध्ये गाडी आहे हिचे. हिचे जवळजवळ आपण 80 ते 90% याच्यावर लोन मारून देऊ. ज्याचं सिव्हिल जर चांगलं असेल तर आपण 90% याच्यावरती लोन मारून देऊ याच्यावरती असं.
ओके. आणि यावरती तसेच यामध्ये कस्टमर इनबिल्ड वगैरे काय काय केलेलं आहे?
इनबिल्ट बघायला गेलं तर याच्यात कंपनी फिटेड टेप आहे, लेदर सीट कवर सगळं याच्यात लावलेलं आहे आपण आणि पूर्ण नॉन ॲक्सिडेंट आहे, किलोमीटर जेन्युइन आहे. आपण जेव्हा आपण गाडी पण घेणार त्याच्यावरती आपण इंजिन गेअरबॉक्स वॉरंटी देणार 6 मंथची पूर्ण असं.
ओके. ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, इथून जर का तुम्ही गाडी घेतली तर 6 महिन्याची इंजिन गिअरबॉक्सची गॅरंटी वॉरंटी सुद्धा पाहायला मिळून जाते. आणि अजून एक इर्टिगा पाहायला मिळून जाते डिझेल वेरियंटमध्ये. 2019चा मॉडेल असं, 2019चा मॉडेल पाहायला मिळून जातं. काय ऑफर वगैरे असताना काय प्राइस वगैरे सरांनी ठेवलेली आहे?
आपल्याकडे ही अर्टिगा VD आहे, डिझेल व्हेरियंट, 2019चा सिंगल ओनर आहे ही मॉडेल पूर्ण आणि कंपनी सर्व्हिस रेकॉर्ड आहे पूर्ण. विथ बघायला गेलं तर टेप आहे, साऊंड सिस्टीम आहे पूर्ण आणि बघायला गेलं तर पूर्ण आपण लुक वाईज हिला बनवलेली आहे. ही आपल्याकडे 11.25 लाख रुपये निगोशिएबल आहे ही प्राइस आहे.
निगोशिएबल.
हो, आणि हिच्यावरती आपण जवळजवळ 70-80% आपण याच्यावर लोन मारून देऊ.
लोन वगैरे टायर किती पर्सेंट वगैरे?
हो. टायर जवळजवळ इथे 80% टायर आहे त्याच्यामध्ये पूर्ण. हो.
आणि कधीचा मॉडेल असणार?
हे 2019चं मॉडेल, 19चं single owner model.
19, Single owner. Okay. तर ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, हे 2019चं मॉडेल आपल्याला पाहायला मिळून जातं. जर कोणाला डिझेल इर्टिगा जर का घ्यायची असेल, कारण की मारुतीने डिझेल गाड्या बंद केल्या आहेत, त्यामुळे गाडीची थोडी डिमांड जरा वाढलेली आहे.
बंद केलं.
पण तुम्हाला जर का घ्यायची असेल तर नॅशनल मोटर्सला तुम्ही व्हिजिट करू शकता. स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिसत असेल, नक्की कॉन्टॅक्ट करा. आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर का कोणाला क्रेटा घ्यायची असेल तर तुम्ही इथून व्हिजिट करू शकता. ही जी काय ऑफर वगैरे असताना काय प्राईस वगैरे सरांनी ठेवलेली आहे.
ही 2018ची SX optional diesel model आहे. 60,000 जेन्युइन चाललेली गाडी आहे पूर्ण आहे. हिची आपल्याकडे ऑफर आहे 12.75, आपली ऑफर निगोशिएबल आहे याच्यात. हा, 12,75,000 रुपये आपली ऑफर आहे.
नेगोशिएबल 12 लाख.
याच्यावरती जवळ आपण 70-80% आपण लोन मारून देऊ याच्यावरती पूर्ण सगळं ही डिझेल आहे आणि ही सर्टिफिकेशन झालेल्या गाड्या आहेत.
लोन वगैरे करू. हे डिझेल आहे का पेट्रोल आहे? डिझेल.
आपल्याकडे बहुतेक गाड्या आहेत ना, पूर्ण त्या ओलेक्स सर्टिफिकेशन झालेल्या गाड्या आहेत पूर्ण याच्यावरती.
ओके, आणि यावरती लोन वगैरे?
हा, याच्यावरती लोन पण आपण 70-80% आपण पेपरवर डिपेंड आहे. मी पहिलंच सांगितलं होतं की आपण जे समोरच्या कस्टमरचे जर पेपर पूर्ण ओके असतील तर आपण 80-90%चं पण लोन मारून देऊ शकतो पूर्ण असं.
ओके, तर कस्टमर यामध्ये इनफिल्ड वगैरे काय काय केलेलं आहे भाऊ?
याच्यामध्ये बघायला गेलं तर सगळं कंपनी फिटेड इनबिल्डच आहे. याच्यात साऊंड सिस्टीम आहे, स्क्रीन टच टेप आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे, मॅगव्हील आहे त्याच्यामध्ये. आणि इथे जवळजवळ टायर आहेत ना, टायर तर बरोबर 75-80% याच्यामध्ये टायर आहेत पूर्ण असं आहे.
काय?
आणि जो कलर आहे ना गाडीचा, तो ओरिजिनल पेंटमध्ये अजून सुद्धा गाडीचा कलर आहे याच्यामध्ये असं.
ओके, तर ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, जर का कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही ते व्हिजिट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर आपल्या स्क्रीनवरती सुद्धा पाहायला मिळून जात असतील. आणि आतापर्यंत जर का व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आता आपण पाहूया टाटा नेक्सॉन पेट्रोल वेरियंटमध्ये आणि अजून एक डिझेल वेरियंटमध्ये सुद्धा सर आपल्याकडे अवेलेबल आहे. ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, आता आपण पाहूया पेट्रोल वेरियंटची काय ऑफर वगैरे असताना काय प्राइस वगैरे पाहायला मिळून जाते. सर, आपल्याकडे पेट्रोल वेरियंटमध्ये पाहायला मिळून जाते, हिची काय ऑफर वगैरे प्राइस?
ही आपल्याकडे 19 डिसेंबरचं आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक आहे, 27,000 किलोमीटर एकदम जेन्युइन चाललेली आहे. XZA+ आहे मॉडेल पूर्ण आणि पूर्ण कंपनी सर्व्हिस रेकॉर्ड गाडी आहे पूर्ण. इथं मॅगव्हील आहे, तिच्यामध्ये तुम्हाला कंपनी फिटेड साऊंड सिस्टीम आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे, लेदर सीट कव्हर आहे आणि पुश बटन आहे.
Push button.
हे किले पुश बटन आहे हे पूर्ण याच्यामध्ये असं.
ओके
याच्यामध्ये इन्शुरन्स फक्त आपल्याला काढायला लागणार आहे. नंतर बघायला गेलं तर बाकी सगळं सर्व्हिस रेकॉर्डमध्ये गाडी आहे ही.
ओके, तर हिची ऑफर वगैरे काय ठेवले?
जे हिची ऑफर आहे आपण ठेवले 8,75,000 रुपये आपली ऑफर आहे, निगोशिएबल आहे याच्यामध्ये.
निगोशिएबल.
हो.
यामध्ये पण मान सामान वगैरे?
हो, याच्यामध्ये मान सन्मान होऊन जाईल बघायला गेलं तर. आणि 70-80% आपण जर तुमचा सिव्हिल रेकॉर्ड जर चांगला असेल तर याच्यामध्ये आपण लोन मारून देऊ याच्यामध्ये.
लोन वगैरे सुद्धा पाहायला.
70-80% लोन मारून देऊ.
ओके, तर टाटा नेक्सॉन पेट्रोल वेरियंटमध्ये, ऑटोमॅटिक वेरियंटमध्ये पुश बटनवाली जर का कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही नॅशनल मोटर्सला येऊन व्हिजिट करू शकता. आणि तसेच जर का आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर ज्याप्रमाणे तुम्ही टाटा नेक्सॉन पेट्रोल वेरियंटमध्ये पाहिली होती आपण, ऑटोमॅटिकवाली पेट्रोल वेरियंट होती, आता आपल्याकडे डिझेल वेरियंटमध्ये का?
पेट्रोल डिझेल वेरिएंट.
डिझेलमध्ये आता आपल्याकडे डिझेल वेरियंटमध्ये सरांकडे अवेलेबल आहे. ते इथे नॅशनल मोटर्स ठाणा इथे पाहायला मिळून जाते. हिचे काय डिटेल्स वगैरे असणार सरांशी विचारूया आता आपण.
ही 2021चं आहे, नेक्सॉन डिझेल एक्सम मॉडेल आहे. ही हल्ली 13,000 किलोमीटर चाललेली आहे.
आणि बघायला गेलं तर हिच्यामध्ये कस्टमरनी काहीच नाही चालवले. त्या हिच्यामुळे कसं आहे की कुणी पण घेतली तर बोलता एकदम 10 वर्ष आरामशीर गाडी चालू शकतो. काही हिची आपण लावली 10.5 लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे याची. हिची आपण 90% लोन मारून देऊ शकतो याच्यावर. याच्यामध्ये तुम्हाला बघायला तर पॉवर मिरर आहे इलेक्ट्रिकमध्ये, साऊंड सिस्टीम आहे, तो कंपनी फिटेड इनबिल्ड आहे याच्यामध्ये, EC BC सगळं याच्यामध्ये आहे, चारी पण पॉवर विंडो आहे, फक्त हिला मॅगव्हील नाही आहे. आणि बाकी बघायला गेलं तर ॲज it is varieties कंडिशनमध्ये आहे.
म्हणजे सेल्फ आणि ड्राईव्ह डायरेक्ट, म्हणजे घेतली की लगेच चालवली तरी चालू शकते.
हो, चालेल.
अशा प्रकारची गाडी टाटा नेक्सॉन इथे अवेलेबल असणार आहे. जर का कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर आपल्या स्क्रीनवरती पाहायला मिळून जात असेल. आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपल्याकडे दोन दोन इनोव्हा पाहायला मिळून जातात. हे आपल्याला इनोव्हा डिझेल वेरियंटमध्ये असणार आहे. कधीचं मॉडेल असणार सर?
ही 2013 डिसेंबरचा मॉडेल.
13 डिसेंबरचं. तर आपल्याकडे 13 डिसेंबरचा वेरियंट पाहायला मिळून जातं. काय ऑफर वगैरे असणार, काय प्राइस वगैरे आपल्याला पाहायला मिळून जाते? सर, हे काय असणार आहे आपल्याकडे?
आपल्याकडे ही 2013 डिसेंबरची इनोव्हा डिझेल आहे. ही हार्डली 91,000 चाललेली आहे पूर्ण. बघायला गेलं तर बाकीच्या बहुतेक काय काय इनोव्हा असतात, कुठली 1.5 लाख किलोमीटर चाललेले असतात, 2 लाख किलोमीटर चालले असतात. हे ज्युनियर 91,000 चाललेली गाडी आहे. हिच्या आपल्याकडे ऑफर आहे 8.5 लाख रुपये, निगोशिएबल.
8.5 निगोशिएबल,
हा, हे जी मॉडेल आहे, 8 सीटर आहे.
8 सीट.
हा, जास्त करून गाड्या मार्केटला 8 सीटरच चालतात, कस्टमरला 8 सीटरच पाहिजे असतात. आपल्याकडे 8 सीटर गाडी आहेत आणि 91,000 एकदम ज्युनियन चाललेली गाडी आहे. याच्यामध्ये आपल्याकडे लेदर सीट कव्हर आतमध्ये लावलेले आहेत, साऊंड सिस्टीम आहे आतमध्ये, स्क्रीन टच टेप आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे याच्यामध्ये आपल्याकडे. आणि गाडीची जो आहे ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे अजून सुद्धा. हा, याच्यामध्ये तुम्हाला इंजिन गेअरबॉक्स 6 महिन्याची इंजिन गेअरबॉक्स वॉरंटी आपण दिली जाईल नॅशनल मोटर्स तर्फे.
ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, तर आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर आपल्याकडे अजून एक इनोव्हा पाहायला मिळून जाते. ही जी काय ऑफर वगैरे असणार नॅशनल मोटर्सला, तुम्ही ते व्हिजिट करू शकता, पाहू शकता. आता ही जी ऑफर वगैरे पाहूया आणि प्राइस वगैरे सरांशी विचारूया आपण.
ही आपल्याकडे 2014ची गाडी आहे, व्ही मॉडेल 7 सीटर आहे. ही 68,000 जेन्युइन चाललेली आहे, पूर्ण सर्व्हिस रेकॉर्ड आहे गाडीचा. हिच्या आपल्याकडे 10.5 लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे हिची ऑफर हो.
निगोशिएबल.
आणि बघायला गेलं तर ही अख्खी ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे पूर्ण. अच्छा, याच्यामध्ये तुम्हाला लेदर सीट कव्हर भेटेल, साऊंड सिस्टीम जो आहे तो आपल्याला कंपनी फिटेड इनबिल्ड आहे याच्यामध्ये, आणि जो पण रिव्हर्स कॅमेरा याच्यामध्ये आहे तो पण कंपनी फिटेड इनबिल्ड आहे. आणि बघायला गेलं तर इथे आपण जवळजवळ लोन 60-70% आपण लोन मारून देतो याच्यावरती.
हो.
याचे पण अजून घ्यायला गेलं तर इंजिन गिअरबॉक्स 6 महिन्याची इंजिन गिअरबॉक्स वॉरंटी आहे आपल्याकडे पण.
ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, तर आता इनोव्हा जर का कोणाला घ्यायची असेल तर नॅशनल मोटर्सला येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. कॉन्टॅक्ट आपले सर्व काही स्क्रीनवरती तुम्हाला पाहायला मिळून जातील.
डिझायर आपल्याला पाहायला मिळत होतं लेटेस्ट मॉडेलमध्ये. जर का कोणाला घ्यायची असेल तर नॅशनल मोटर्सला येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. आता आपण हिची ऑफर वगैरे पाहूया, काय असणार आहे.
ही 2020ची स्विफ्ट डिझायर ZXI petrol आहे. 17,000 किलोमीटर जेन्युइन चाललेली आहे गाडी पूर्ण. आणि बघायला गेलं तर याची प्राईस आहे आपल्याकडे 795, निगोशिएबल आहे. ही बघायला गेलं तर स्क्रीन टच टेप आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे याच्यामध्ये, मॅगव्हील आहेत, ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहेत, नॉन ॲक्सिडेंट आहे, किलोमीटर जेन्युइन आहे. हिची प्राईस आहे आपल्याकडे 795, निगोशिएबल आहे.
7 लाख.
95,000 निगोशिएबल आहे.
निगोशिएबल.
आणि जवळजवळ बघायला गेलं तर 80-90% आपण लोन याच्यावरती मारून देऊया.
मारून देऊ. ओके. आणि ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, स्विफ्ट डिझायर आपल्याला प्युअर पेट्रोल वेरियंटमध्ये पाहायला मिळून जाते. आणि सर, जर का माझ्याकडनं जर का किंवा आपल्या सबस्क्रायबरकडनं जर का कोणी कस्टमर आला तर त्यांना डिस्काउंट वगैरे सुद्धा पाहायला मिळून जाईल?
आपण डिस्काउंट बऱ्यापैकी आपण डिस्काउंट मारून देऊ आपण.
ओके. ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, जर का तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि नॅशनल मोटर्सचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व काही स्क्रीनवरती पाहायला मिळून जात असेल आणि ॲड्रेस मेन्शन केलेला आहे. तर नॅशनल मोटर्सला फोर्ड इको स्पोर्ट्स डिझेल वेरियंटमध्ये जर का कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. आता आपण पाहूया हिचे डिटेल्स वगैरे काय असणार, प्राइस वगैरे काय आहे पाहायला मिळून जाते. सर, आपल्याला ही डिझेल वेरियंटमध्ये फोर्ड इको स्पोर्ट पाहायला मिळून जाते, काय प्राइस वगैरे असणार आहे?
ही 2014ची सेकंड ओनर आहे, डिझेल. ही 60,000 चाललेली आहे पूर्ण. आणि बघायला गेलं तर डिझेल वेरियंट आहे. हिला जवळ ॲव्हरेज जर लोकलमध्ये चालवलात ना, हिला जवळजवळ 16 ते 17चा डिझेल ॲव्हरेज आहे.
डिझेल आहे.
हायवेला गेलात तर तुम्हाला 22-23चा डिझेल ॲव्हरेज आहे हिच्या. आणि हे बघायला गेलं तर सेकंड टॉप मॉडेल आहे. हिला मॅगव्हील आहे, स्क्रीन जो साऊंड सिस्टीम आहे तो कंपनी फिटेड इनबिल्ड आहे याच्यामध्ये. ही आपल्याकडे 475ला ऑफर आहे.
470.
हा, याच्यावरती 50-60% आपण लोन मारून देऊ. हा, इथे तरी पण बघायला गेलं तर जे प्राइजेस सांगितले ती आपल्याला निगोशिएबल प्राइस आहे.
निगोशिएबल.
हो.
आणि यावरती लोन प्रोसेस वगैरे?
याच्यावरती 50-60% तुम्हाला लोन मारून द्यायचं.
लोन वगैरे मिळून जाईल.
हो.
जरा कोणाला sports Eco Sports second top model,
Second top model, second.
second owner, second top model आणि सेकंड ओनरमध्ये जर कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर आपल्या स्क्रीनवरती सुद्धा पाहायला मिळून जात असेल. आपल्याकडे आता नॅशनल मोटर्सला दोन दोन सियाज पाहायला मिळून जातात. ही पेट्रोल वेरियंटमध्ये असणार आहे व्हाईट कलरमध्ये आणि दोन्हीच्या दोन्ही व्हाईट कलरमध्ये अवेलेबल असणार आहे. पहिली ही सियाज पेट्रोलची काय प्राइस वगैरे पाहायला मिळून जाते, काय ऑफर वगैरे आपल्याला पाहायला मिळून जाते?
ही सियाज आहे, पेट्रोल ZXI model आहे. हिच्यामध्ये मॅन्युअलमध्ये बघायला गेलं तर सिंगल ओनर आहे. हिची प्राइस आहे आपल्याकडे 575 ऑफर आहे आपली पूर्ण. याच्यामध्ये तुम्हाला ZXI बघायला गेलं तर मॅगव्हील आहे याच्यामध्ये, कंपनी फिटेड साऊंड सिस्टीम आहे, इनबिल्ड आहे, लेदर सीट कव्हर आहे, चारी पण पॉवर विंडो आहेत पूर्ण. हिची प्राइस आहे 575, निगोशिएबल आहे.
निगोशिएबल.
हो, हिच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ 60-70% आपण लोन मारतो.
लोन वगैरे पाहायला मिळून जाईल. तर ही कधीचं मॉडेल असणार आहे?
हे 2016चं सिंगल ओनर.
सिंगल ओनर, 2016चा सिंगल ओनरमध्ये सियाज जर का पेट्रोल वेरियंटमध्ये जर कोणाला घ्यायची असेल तर व्हिडिओ. तर अजून एक आपल्याकडे सियाज पाहायला मिळून जाते व्हाईट कलरमध्ये पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये. ही जी काय प्राइस वगैरे असणार, काय ऑफर वगैरे पाहायला मिळून जाते.
ही आपल्याकडे आहे 2018ची सेकंड हँडवर आहे, ऑटोमॅटिक आहे, पेट्रोल आहे हिचे. आणि बघायला गेलं तर ही ऑटोमॅटिक सियाजमध्ये जास्त चालते, सियाज बघायला गेलं तर. आणि ही आपल्याकडे ZXI model आहे ही पण. याच्यामध्ये स्क्रीन टच टेप आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे, याच्यामध्ये मॅगव्हील आहे, त्याच्यामध्ये ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे ही बघायला गेलं तर. आणि हिची प्राइस आहे आपल्याकडे 690 ऑफर आहे आपली.
69
690 ऑफर निगोशिएबल आहे.
निगोशिएबल.
हो.
यावरती पण
याच्यामध्ये लोन होऊन जाईल, याच्यामध्ये 50-60% लोन होऊन जाईल.
लोन वगैरे होऊन जाईल.
हो.
जर का कोणाला ऑटोमॅटिकमध्ये पेट्रोल व्हेरियंटमध्ये सियाज जर का पाहिजे असेल तर नॅशनल मोटर्सला येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व काही स्क्रीनवरती पाहायला मिळून जात असतो. पाहायला मिळून जाते एस्क्रॉस डिझेल व्हेरियंटमध्ये काय ऑफर वगैरे असताना काय प्राइस आपल्याला पाहायला मिळून जाते?
ही एस्क्रोआ डिझेल आहे, डेल्टा मॉडेल. डेल्टा म्हणजे ZDI बघायला गेलं तर ZDI model आहे ही. 2018 डिसेंबरचं मॉडेल आहे, डिझेल व्हेरियंट आहे ही. याच्यामध्ये तुम्हाला मॅगव्हील आहे, स्क्रीन टच टेप आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे, दोन एअरबॅग्स आहेत, चारी पण पॉवर विंडो आहे त्याच्यामध्ये. ही आपल्याकडे आहे बघायला गेलं तर 8.5 लाख रुपये निगोशिएबल आहे.
निगोशिएबल.
याच्यामध्ये तुम्हाला 60 ते 70% आपण लोन मारून देऊ याच्यामध्ये.
आणि प्राइस वगैरे काय असणार आहे?
प्राइसिंग 8.5 लाख रुपये.
8.5 Negotiable price.
हो. Negotiable price.
Okay, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, जर का तुम्ही माझं नाव सांगितलं किंवा आपला मराठी कार ऑटो जर का रेफरन्स वगैरे दिला तर डिस्काउंट सुद्धा सर पाहायला
डिस्काउंट याच्यामध्ये मी तुम्हाला तुमचं नाव सांगितलं तर आपण बऱ्यापैकी डिस्काउंट करून देऊ आपण.
देऊ. जर का कोणाला एस्क्रॉस घ्यायची असेल तर नॅशनल मोटर्सला येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता, पाहू शकता. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व काही स्क्रीनवरती पाहायला मिळून जात असतील. हां, तर सर जो काही स्टॉक्स पाहिला आपण, हा स्टॉक्स आपल्याला कसा कसा होता, म्हणजे यामध्ये आपल्याला कोणकोणत्या सेगमेंटच्या गाड्या आपण पाहिल्या होत्या? पुन्हा एकदा एक रिन्युएशन करून द्या.
आता बघायला गेलं तर आपल्याकडे ऑल ब्रँड्स आहेत इकडे आणि याच्यामध्ये आपल्याकडे नॉन ॲक्सिडेंट आहेत, किलोमीटर जेन्युइन आहेत पूर्ण. याच्यामध्ये लोन आपण लोन 60 कोणाकडे, कारण की डिपेंड इयर्सवरती डिपेंड आहे, आपण त्या हिशोबाने आपण लोन मारून देतो इथे. आणि बघायला गेलं तर आपल्या नॅशनल मोटर्समध्ये इकडे खूप बघायला गेलं तर 2003 ते 2 2 3 पासून जे आपले स्टार्टअप झालं आहे तो अजूनपर्यंत आपल्या नाव चांगलं आहे नॅशनल मोटर्सचं बघा मार्केटमध्ये. आणि याच्यामध्ये आपण लोन बघायला गेलं तर BT top up, balance transfer loan पण मारतो. पर्सनल लोन पाहिजे असेल कोणाला, टॉपअप लोन पाहिजे असेल, ते पण आपण इथून करून देतो. आपल्याकडे 22 बँक अवेलेबल आहेत, बँक पण अवेलेबल आहेत, फायनान्स पण अवेलेबल आहेत आपण. आणि कधी कधी कुठेही जर एखादा कोणाचा सिव्हिल थोडासा इश्यू असेल, तो पण आपण मॅनेज करतो याच्यामध्ये असं. आणि लोन आपण शक्यतो लोन मारूनच देतो कस्टमरला. कस्टमरला आपण इकडून खाली हात पाठवत नाही असं आहे. आणि बघायला गेलं इकडून कस्टमरला जे पाहिजे असतं की नॉन ॲक्सिडंट, किलोमीटर जेन्युइन, ते आपल्याकडे भेटेल पूर्ण असं आहे. आणि जर आपल्याकडे कुठली गाडी जर अवेलेबल नसेल तर आपण अवेलेबल इथं करून देऊ शकतो पूर्ण असं आहे. पण आणि इथे आपण बघायला आपल्याकडून जी पण गाडी इथून घेईल तर आपण त्याच्यामध्ये आपण 6 महिन्याची इंजिन गिअरबॉक्स वॉरंटी दिली जाईल इकडून.
असं.
ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, तर सर, ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं, तर इथे कस्टमरला यायचं असेल तर पुन्हा एकदा ॲड्रेस वगैरे मेन्शन करून द्या. कशा प्रकारे यायचं असेल कस्टमरला, शॉर्टकट म्हणजे ट्रेनने आला किंवा बाईक्सने यायचं असेल तर.
आता बघा, जर इथून जर तुम्हाला जर तुम्ही ट्रेनी ठाणे स्टेशनवरून जर यायचं असेल तर तुम्हाला बघायला गेलं तर नितीन कंपनीचं जंक्शन आहे. नितीन कंपनी जंक्शनच्या इथे ठाणा स्टेशनवरून ऑटो, शेअर ऑटो पण भेटतात, ते 15 रुपये घेतात. ते आपल्याला नितीन कंपनी जंक्शनपर्यंत ते सोडतात तिथून. आणि नितीन कंपनीच्या जंक्शनच्या इथून उतरलात तर आपल्या जवळच इथून बघायला गेलं तर फ्राय पिकेटचं ऑफिस आहे. फ्राय पिकेटच्या ऑफिसच्या इथं साईडला पहिलंच शोरूम आपलं आहे आणि इथूनच आपल्या पहिल्या शोरूमची स्टार्टअप होते ते एंडपर्यंत, माजिवड्यापर्यंत पूर्ण असं आहे. तर आपल्याकडे इकडून कसं आहे, जवळचं इथून आहे. आणि जर इकडून आता जर तुम्ही कुठे टू व्हीलरवरून येत असाल, फोर व्हीलर असाल, तर तुम्ही नंबर दिला तर आम्ही त्याच्यावर लोकेशन पाठवतो. तर लोकेशन वाईज मग आपल्या इथे डायरेक्ट लोकेशन आपल्या इथपर्यंत पोहोचतो आपण.
ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, तर आत्तापर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि सरांचा कॉन्टॅक्ट जर का तुम्हाला करायचं असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आपल्या स्क्रीनवरती सुद्धा पाहायला मिळून गेला असेल. डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस वगैरे सर्व काय मेन्शन केलेला आहे. व्हिडिओला आत्तापर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटतो अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye.